जेवण गावाकडचं एपिसोड 5मध्ये मी सोनाली आपलं मनपूर्वक स्वागत करते. तर आज मी तुम्हाला हरभऱ्याच्या पानांची गावाकडील पद्धतीने सुकी भाजी बनवून दाखवणार आहे. ही भाजी चपाती किंवा भाकर दोन्ही सोबत तुम्ही खाऊ शकता. चवीला खूप छान लागते, थोडीशी आंबट चवीची असते परंतु मस्त लागते. तर नक्कीच बनवून पहा. टिफिनलासुद्धा ही भाजी तुम्ही देऊ शकता. जे हरभऱ्याचं झाड असतं त्याच्या टोकाकडील जो कोवळा शेंडा असतो त्यापासून ही भाजी बनवतात. आता ही भाजी बनवण्याकरता साधारण मी पाव किलो हरभऱ्याच्या पानांची भाजी घेतलेली आहे. भाजी घेतल्यानंतर ती स्वच्छ निवडून घ्यायची. शक्यतोवर पेपर अंथरायचा, त्यावरती ही भाजी घालायची आणि दोन्ही हाताने वरच्यावर अशी हलवत राहायची. त्यामुळे यामध्ये जे अळी वगैरे असतील ती खाली पेपरावरती पडते. त्यानंतर ही भाजी स्वच्छ डबल पाण्याने धुवून घ्यायची. आता एका मिक्सरच्या भांड्यात 5 ते 6 हिरव्या मिरच्या, 9 ते 10 लसूण पाकळ्या थोड्याशा जाडशा अशा वाटून घ्यायच्या. आता भाजी बनवण्याकरता गॅसवरती कढईमध्ये 2 चमचे तेल गरम करून घेतलं. यामध्ये अर्धा चमचा जिरे घातले. जिरे चांगले फुलू लागल्यावर जे आपण हिरवी मिरची लसूण वाटून घेतलं होतं ते घालायचं आणि छान असं हे 2 ते 3 मिनिट परतून घ्यायचं. ॲल्युमिनियमची भांडी चांगली नसतात, त्यामुळे मी इथे स्टीलची कढई वापरलेली आहे. स्टीलचं कुठलंही भांडं वापरताना गॅसची फ्लेम ही नेहमी कमीच करायची, मंद गॅसवरतीच फोडणी द्यायची. यानंतर बघा आता इथे स्वच्छ धुवून घेतलेली हरभऱ्याच्या पाल्याची भाजी घातली. त्यानंतर चवीनुसार मीठ यामध्ये घालून घ्यायचं आणि भाजी चांगली एकसारखी हलवून घ्यायची. ही हरभऱ्याच्या पानांची भाजी एकदम कोवळी लुसलुसीत असते, त्यामुळे शिजवण्याकरता त्याला पाणी घालायची गरज नसते. त्याला स्वतःलाच असं खूप पाणी सुटतं, त्यामध्येच आपल्याला ही भाजी शिजवून घ्यायची आहे. एकदम कोवळी लुसलुसीत भाजी असल्यामुळे ती पटकन शिजते. बघा आता 3 ते 4 मिनिट ही भाजी मी मंद गॅसवरती अशी परतून घेतली. आता जरा जरा याला पाणी सुटायला लागलं की अशी मधोमध करून घ्यायची मंद गॅसवरती. पुन्हा एकदा 3 ते 4 मिनिट भाजी शिजवून घ्यायची. 4 मिनिट झालेले आहे. 4 मिनिटांनी ही भाजी आता एकदा हलवून घेऊयात. भाजी शिजवताना यामध्ये आपण अजिबातच पाणी वापरलेलं नाही, तरी देखील तुम्ही पाहू शकता याला खूप असं पाणी सुटतं, त्यामुळे सुरुवातीलाच भाजीमध्ये शिजवताना पाणी घालायचं नाही. तर आता पुन्हा एकदा ही भाजी हलवून घ्यायची आणि अशीच मधोमध करून घ्यायची आणि पुन्हा एकदा मंद गॅसवरती 3 ते 4 मिनिट भाजी शिजवून घ्यायची. तोपर्यंत इकडे बघा मिक्सरच्या भांड्यात मी कच्चे शेंगदाणे असे जाडे भरडे वाटून घेतलेत. भाजीमध्ये नेहमी असे जाडे भरडे शेंगदाणे वापरायचे, ते चवीला खूप छान लागतात. त्यानंतर आता 3 ते 4 मिनिट झालेले आहे. परत एकदा ही भाजी आता हलवून घेऊयात. ही भाजी आता चांगली अशी शिजलेली आहे. यातील पाणी देखील एकदम थोडंसं राहिलेलं आहे. आता काय करायचं, भाजी हलवून झाल्यानंतर यामध्ये आता शेंगदाण्याचा कूट घालायचा. शेंगदाण्याचा कूट जर नसेल आवडत तर भिजवलेली मूगडाळ घालायची. भिजवलेली मूगडाळ मिरचीसोबत सुरुवातीलाच तेलामध्ये परतून घ्यायची आणि सुरुवातीला मूगडाळ घातल्यामुळे ती छान अशी भाजीसोबत शिजते.
शेंगदाण्याचा कूट घातल्यानंतर हा भाजीमध्ये चांगला असा मिक्स करून घ्यायचा. साधारण 1.5-2 मिनिट भाजी एकसारखी अशी हलवत राहायची. भाजी आपली चांगली शिजलेली आहे, त्यामुळे आता काही आपल्याला शिजवायची नाही. फक्त 2 मिनिट शेंगदाण्याचा कूट घातल्यानंतर भाजी अशी परतवत राहायची. तर बघा आपली ही मस्त अशी भाजी तयार झाली आहे. चवीला खूप छान लागते, थोडीशी आंबट चवीची लागते पण मस्त लागते. चपातीसोबत, बाजरीची भाकर किंवा ज्वारीच्या भाकरीसोबतसुद्धा खूप छान लागते. रेसिपी आवडली असेल तर एक लाईक नक्की करा आणि चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्कीच करा. परत भेटूयात अशाच एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.